पैशांची अडचण दूर करण्यासाठी ऐंशी तोडगे आणि उपाय एक घरात नेहमी गणपती बाप्पाची मूर्ती स्वच्छ तेजस्वी आणि आनंददायी रूपात ठेवा कारण स्वच्छता आणि सकारात्मक ऊर्जा पैशांचा प्रवाह वाढवते दोन रोज सकाळी गणपती बाप्पाला लाल फुलं अर्पण करा आणि औंग गणपताय नमहा हा, हा मंत्र अकरा वेळा म्हणा यामुळे आर्थिक प्रगतीला चालना मिळते तीन घरात किंवा दुकानात प्रवेशद्वाराजवळ उजव्या बाजूला गणपतीची प्रतिमा लावा ज्यामुळे लक्ष्मी प्रवेश सुलभ होतो चार प्रत्येक बुधवार बाप्पाला गुळ आणि हरभऱ्याचा डाळीचा नैवेद्य द्या ज्यामुळे पैशांची आवक वाढते पाच पैशांचा पर्स किंवा तिजोरीत गणपतीच्या पायांचा छोटासा फोटो किंवा प्रतीक ठेवले तर धन टिकून राहते सहा गणपती बाप्पाला मोदक अर्पण करून नंतर तो घरातील सदस्यांनी प्रसाद म्हणून खाल्ल्यास आर्थिक लाभ होतो सात दर बुधवार गणपतीला दुर्वा अर्पण केल्याने कर्जमुक्ती होते आणि पैशांवरील ताण कमी होतो आठ घराच्या ईशान्य कोपऱ्यात गणपती बसविल्यास सकारात्मक ऊर्जा वाढते आणि धन स्थिर राहते नऊ रोज सकाळी गणपती समोर तुपाचा दिवा लावल्याने घरातील आर्थिक संकट कमी होते दहा औषध्या वशमाने स्वाहा हा मंत्र रोज एकवीस वेळा म्हणा यामुळे पैशांची अडचण कमी होते अकरा नोकरीत प्रमोशन आणि पगारवाढीसाठी बुधवारच्या दिवशी हिरवा कपडा घालून गणपतीला नमस्कार करा बारा घरातील प्रत्येक नवीन वस्तू आणल्यावर गणपतीला प्रथम दाखवूनच वापरायला सुरू करा यामुळे पैशाचा अपव्यय कमी होतो तेरा पैशाची बचत व्हावी म्हणून पर्समध्ये लाल रंगाचा लहानसा कपड्याचा तुकडा ठेवा आणि त्यावर गणपतीचे नाव लिहा चौदा बुधवारच्या दिवशी गणपतीला दोन केळी अर्पण करा आणि नंतर ते गरजूंना द्या यामुळे होते पंधरा घराच्या तिजोरीत गणपतीची चांदीची मूर्ती ठेवा आणि नियमित पूजन करा यामुळे पैशाचा प्रवाह स्थिर राहतो सोळा दुकानात किंवा ऑफिसमध्ये गणपतीची मूर्ती उत्तरेकडे तोंड करून लावा यामुळे व्यापार वाढतो सतरा आर्थिक संकट टाळण्यासाठी दर महिन्याच्या पहिल्या बुधवारला गणपतीला पान सुपारी अर्पण करा अठरा पैशांवर नकारात्मक ऊर्जा येऊ नये म्हणून पर्समध्ये गणपतीच्या पायांची प्रतिमा ठेवा एकोणीस सकाळी सूर्योदयापूर्वी गणपतीला जल दुर्वा आणि फुलं अर्पण केल्याने धन स्थिर राहते वीस श्री नमः हे नाव एकशे आठ वेळा लिहिण्याची सवय लावा यामुळे पैशाची तंगी हळूहळू हल संपते एकवीस बुधवारच्या दिवशी लाल गुलाबाची फुले गणपतीला अर्पण केल्याने लक्ष्मी प्रवेश वाढतो बावीस गणपती समोर हळदीचा दिवा लावल्याने व्यवसायात येणारे अडथळे दूर होतात प्रत्येक महिन्याच्या पहिल्या दिवशी गुळ आणि दूध गणपतीला अर्पण केल्याने नोकरीत प्रगती होते घरातील गणपतीची मूर्ती कधीही तुटू देऊ नका कारण त्यामुळे आर्थिक हानी होऊ शकते पंचवीस पैशाची कमतरता भासू नये म्हणून पर्समध्ये गणपतीच्या चांदीच्या नाण्याचा ठेवा करा सव्वीस गणपतीच्या मंत्राचा जप करताना कमळावर बसून जप केल्याने धनवृद्धी होते सत्तावीस घरातील मुख्य दरवाजावर गणपतीचा सुंदर तोरण लावा ज्यामुळे घरात लक्ष्मी येते अठ्ठावीस बुधवारच्या दिवशी गरिबांना हिरव्या भाज्या दान करा गणपती प्रसन्न होतात एकोणतीस नवीन व्यवसाय सुरू करताना प्रथम गणपती पूजन करा यामुळे तो व्यवसाय यशस्वी होतो तीस गणपतीच्या समोर बसून पैशाचे नियोजन केल्याने योग्य निर्णय होतात एकतीस प्रत्येक अमावस्येला गणपती समोर पांढऱ्या रंगाचा नैवेद्य ठेवून त्यानंतर तो गरजू व्यक्तींना दान केल्यास पैशांची वाढ होते बत्तीस रोज सकाळी कामावर जाण्यापूर्वी गणपती समोर तीन वेळा प्रदक्षिणा घाला यामुळे नोकरीत स्थिरता मिळते तेहतीस घरातील गणपतीला ताजं पाणी दररोज बदला यामुळे पैशाच्या प्रवाहात स्वच्छता आणि सातत्य येते चौतीस प्रत्येक नवीन नोट पर्समध्ये ठेवताना गणपतीच्या नावाने ती ठेवण्याची सवय लावा पस्तीस घराच्या उत्तर पूर्व दिशेला गणपतीची छोटी मूर्ती ठेवणे घरातील पैशांचे चुंबक तयार करते छत्तीस बुधवारच्या दिवशी गुळ चणे अर्पण करून त्याचा प्रसाद नोकरीच्या ठिकाणी नेऊन खाल्ल्यास प्रमोशनच्या संधी वाढतात सदतीस पैशाची तंगी टाळण्यासाठी पर्समध्ये लाल कपड्यात बांधलेले पाच नाणे गणपतीच्या नावाने ठेवा अडतीस गणपतीला रोज वेगवेगळ्या रंगांची फुले अर्पण केल्याने आर्थिक जीवनात रंगत आणि वाढ येते एकोणचाळीस ओंग गणपतय नमहा हा मंत्र सतत जपण्याची सवय लावा जेणेकरून पैशांवरील अडथळे दूर होतील चाळीस तिजोरीत गणपती सोबत कुबेराची मूर्ती ठेवल्यास धनवृद्धी जलद होते एक्केचाळीस घरात नेहमी हिरवळ ताजी झाडं लावा आणि गणपतीला त्याची पानं अर्पण करा यामुळे लक्ष्मी प्रवेश वाढतो बेचाळीस व्यवसायात यशासाठी बुधवारच्या दिवशी नवीन खाती पुस्तके गणपतीच्या नावाने सुरू करा त्रेचाळीस गणपतीला पिवळी फुले अर्पण केल्याने कर्जाचा भार कमी होतो चव्वेचाळीस गणपतीच्या मूर्तीसमोर नेहमी उजेड राहील याची काळजी घ्या अंधारामुळे पैशांवर नकारात्मक परिणाम होतो पंचेचाळीस एकाच दिवशी गणपतीला तुपाचा आणि हळदीचा दिवा लावल्याने दुहेरी लाभ मिळतो सेचाळीस बुधवारांदुळाचा प्रसाद अर्पण करून तो लहान मुलांना द्यावा यामुळे सत्तेचाळीस गणपतीच्या पायाशी ठेवलेली नाणी अकरा दिवसांनी पर्समध्ये ठेवल्यास पैशांचा प्रवाह वाढतो अठ्ठेचाळीस पर्समधील फाटकी नोटे टाळा आणि नवीन नोटा गणपती समोर ठेवूनच वापरा एकोणपन्नास रोज रात्री झोपण्यापूर्वी गणपतीच्या नावाने अकरा वेळा मंत्र जप करा यामुळे उद्याचा दिवस आर्थिकदृष्ट्या चांगला जातो पन्नास घरात किंवा दुकानात गणपतीच्या उजव्या सोंडेची मूर्ती ठेवल्यास व्यवसाय वाढतो एक्कावन्न बुधवारला पाच लाल गुलाब अर्पण करून त्यातील एक फुल पर्स मध्ये ठेवा पैशांचा अपव्य थांबतो बावन्न गणपतीला पांढऱ्या रंगाचे मोदक अर्पण केल्याने घरात शांतता आणि स्थिरता येते ज्यामुळे आर्थिक नियोजन चांगले होते त्रेपन्न दर रविवारी गणपती समोर तुळशीचं पान ठेवा हे पान सोमवारला पर्समध्ये ठेवल्यास नोकरीच्या संधी वाढतात चौपन्न व्यवसाय सुरू करताना पहिल्या ग्राहकाला मोफत छोटं गिफ्ट देण्याची सवय लावा गणपतीचा आशीर्वाद वाढतो पंचावन्न काळात गणपती समोर पाच दिवस सलग दिवा लावा परिस्थिती सुधारते छप्पन्न तिजोरीत गणपतीची चांदीची प्रतिमा ठेवून त्यावर रोज केशराचा तिळा लावा धन टिकून राहते सत्तावन्न गुळ आणि दूध मिसळून गणपतीला अर्पण करा आणि तो प्रसाद सकाळी खा व्यवसायात गोडी वाढते गणपतीच्या पायाखाली ठेवलेली एक रुपयाची नाणी प्रत्येक महिन्याच्या पहिल्या दिवशी बदलून ठेवा सकाळी गणपतीला अभिषेक करताना पैशाचे नाव मनात घ्या तो विचार ऊर्जा बनून आकर्षण निर्माण करतो साठ प्रत्येक बुधवार हिरव्या रंगाचा रुमाल पर्समध्ये ठेवा आणि गणपतीच्या नावाने बदला पैशांचा प्रवाह वाढतो एकसष्ट गणपती समोर संध्याकाळी तुपाचा दिवा लावून श्री गणेशाय नमहा एकशे आठ वेळा म्हणा आर्थिक अडथळे दूर होतात दोन गणपतीला अर्पण करून एक गरजूला द्या आणि एक स्वतः खा लाभ दुप्पट होतो त्रेसष्ट बँकेत जाण्यापूर्वी गणपतीला नमस्कार करा काम सहज होते चौसष्ट पर्स मध्ये गणपतीच्या मंत्राचे छोटे कार्ड ठेवा पैशाच्या अडचणी कमी होतात पासष्ट दुर्वा अर्पण केल्यानंतर ती पर्स मध्ये ठेवल्यास पैशाची बचत होते सहासष्ट हो हा मंत्र एकवीस दिवस सतत म्हटल्याने कर्जातून मुक्ती मिळते सदुसष्ट सोन्याची वस्तू खरेदी करण्यापूर्वी गणपती समोर ठेवून मग वापरा धन टिकते अडुसष्ट भांड्याजवळ गणपतीचा फोटो ठेवा नकारात्मक ऊर्जा दूर राहते सत्तर प्रत्येक गुरुवारी गणपती समोर दीप लावल्याने घरातील पैशाचा प्रवाह वाढतो एक्काहत्तर पगार मिळाल्यावर थोडे पैसे गणपतीच्या मूर्ती समोर ठेवा आणि दुसऱ्या दिवशी वापरा पैशाचा योग्य वापर होतो बहात्तर गणपतीच्या मूर्तीसमोर दर आठवड्यात एक नवीन फूल ठेवण्याची सवय लावा यामुळे आर्थिक जीवनात नवीन संधी येतात त्र्याहत्तर प्रत्येक वर्षी गणपतीच्या नावाने नवीन नाणे खरेदी करा आणि तिजोरीत ठेवा यामुळे संपत्ती वाढते चौऱ्याहत्तर गणपतीच्या मंत्राचा जप नेहमी शुभ मुहूर्तात सुरू करा यामुळे आर्थिक यश जलद मिळते पंचाहत्तर नवीन कपडे खरेदी करताना गणपतीला प्रथम दाखवा ते कपडे धनप्राप्तीला सहाय्य करतात शहात्तर घरातील रोपांना पाणी घालण्यापूर्वी गणपतीला नमस्कार करा निसर्गाशी नाते मजबूत होते आणि धनवृद्धी होते समोर रोज अगरबत्ती लावा यामुळे नोकरीच्या इंटरव्ह्यू पूर्वी गणपतीचा फोटो पाहून जा यश मिळण्याची शक्यता वाढते एकोणऐंशी घरातील तिजोरीवर लाल कापड झाका आणि त्यावर गणपतीचा फोटो ठेवा धन सुरक्षित राहते ऐंशी दर महिन्याच्या पहिल्या बुधवारला गरीब मुलांना मिठाई वाटा गणपती प्रसन्न होतात आणि आर्थिक स्थिती सुधारते मित्रांनो पैशांची अडचण ही कुणाच्याही आयुष्यात कधी ना कधी येतेच पण आपल्या लाडक्या गणपती बाप्पाच्या आशीर्वादाने त्या अडचणी सहज दूर होऊ शकतात हे ऐंशी सोपे आणि प्रभावी उपाय जर तुम्ही श्रद्धा आणि सातत्याने केले तर घरात धन सुख आणि समृद्धीचा प्रवाह नक्कीच वाढेल लक्षात ठेवा उपाय कितीही छोटे असले तरी त्यामागची भावना आणि श्रद्धा सर्वात महत्वाची असते तर चला आपण सर्वजण बाप्पाकडे प्रार्थना करूया गणपती बाप्पा आमच्या जीवनात आनंद समृद्धी आणि पैशांचा अखंड प्रवाह राहू दे आणि हो हा व्हिडिओ तुमच्या मित्रपरिवारासोबत नक्की शेअर करा म्हणजे गणपतीचा आशीर्वाद सर्वांपर्यंत पोहोचेल आणि कमेंटमध्ये गणपती बाप्पा मोर्या मंगलमूर्ती मोर्या जरूर लिहा